खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील मार्केटमध्ये बुधवारी 24 सप्टेंबर रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु पालेभाज्यांची आवक अतिशय कमी झालेली आहे. त्याचप्रमाणे आज मेथी असेल, मेथीचे भाव आता वाढलेले आहेत. मेथी 20 ते 25 रुपयाला गड्डी झालेली आहे. त्याप्रमाणे कोथिंबीरचे भाव वाढलेले नाहीत. कोथिंबीर 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालकाचे भाव उंचांग झालेले आहे. पालक 5 रुपयाला खपत होता, तो 20 रुपयाला झालेला आहे. त्याचप्रमाणे बाजारात मोठ्या प्रमाणात हा नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे या ठिकाणी रताळाची आवक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. बेळगाव असेल, त्याच्यानंतर बीड अन्य ठिकाणाहून रताळाची आवक ही जवळजवळ 30 ते 35 टन या ठिकाणी आवक झालेली आहे आणि त्याचे भाव 25 ते 30 रुपये आहेत. त्याचप्रमाणे आज फळभाज्यामध्ये टमाटे असेल, टमाटे 15 ते 20 रुपयाला किलो झालेले आहे. अशी सर्वसाधारण बाजारामध्ये स्थिती आहे.